शेतकरी मित्रांनो नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एक व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुम्हाला सी आर आय कंपनीमध्ये थोडक्यात माहिती देणार आहे. नेमकं बाबा सी आर आय कंपनीचं कंट्रोलर हे ए सी डी सी आहे का आणि सो सी आर आय कंपनीची मोटर कोणत्या कंपनीची येते, कंट्रोलर कोणत्या कंपनीचं येते आणि पॅनल कोणत्या कंपनीचे येतात, याबद्दल आपण तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहे मित्रांनो. त्याकरिता काय करा, चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
वॅटचं solar पॅनलची एक पाटी आहे आणि तीन हजार याचं टोटल याचं जे वॅट आहे हे जनरेट होते. तर मित्रांनो आता पाहू शकता, तुम्हाला दाखवतो याचं नेमकं स्ट्रक्चर कसं आहे, सगळ्या गोष्टी दाखवतो तुम्हाला. सर्वप्रथम आपण याचा कंट्रोलर बघू, नेमकं कसलं आहे कसलं नाही, तर ठीक आहे. तर बघू शकता हे सी आर आय कंपनीचं कंट्रोलर आहे, हे ए सी डी सी आहे का नाही हे पण तुम्हाला सांगतो मित्रांनो. हे बघू शकता सी आर आय पंप्स बघू शकता. आता तुम्हाला मी साईटनं थोडी माहिती सांगतो. इकडं बघू शकता याचं मॉडेल लिहिलं आहे आणि रेट एच पी तीन एच पी आहे. मॅक्स पॉवर मित्रांनो तीन किलो वॅट आहे, मॅक्स डी सी व्होल्ट चारशे डी सी आहे, आउटपुट व्होल्टेज एकशे साठ आहे आणि मॅक्स करंट पंधरा आहे. ठीक आहे. तर मित्रांनो अशा प्रकारचं याची माहिती आहे. हे controller A C D C नाही मित्रांनो, फक्त डी सी आहे. ठीक आहे. आता याचा मोटर जर चालू बंद करायचं असले तर खाली स्विच आहे मित्रांनो ऑन ऑफचं, आणि इथं प्लस मायनसचे दोन पिन आपण डायरेक्ट दिलेले आहेत. ठीक आहे. बघू शकता असल्या प्रकारची आपण अर्थिंग केलेली आहे, यामध्ये काळा पावडर टाकून आपण सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. आणि त्यानंतर सांगायचं मित्रांनो, इकडे बघू शकता हे स्ट्रक्चर एकदम हॅवी स्ट्रक्चर आहे मित्रांनो, हलता हलत नाही मित्रांनो. ठीक आहे. स्ट्रक्चर असं एकदम चांगलं आहे आणि याची टो मेन जे टॉप आहे मित्रांनो ते पण चांगले आहेत, साईड परलिंगा पण चांगले आहेत आणि मेन परलिंगा पण चांगले आहेत आणि मेन ट्यूब पण चांगलं आहे मित्रांनो आणि साईड सपोर्ट पण चांगले आहेत आणि ॲडजस्ट फ्रंट पाईप आणि ॲडजस्ट रिअल पाईप हे पण मित्रांनो चांगल्या प्रकारचे आहेत मित्रांनो आणि सपोर्ट हे अतिशय चांगल्या प्रकारचे बसतात मित्रांनो. याचं पॅनल पाहायला मित्रांनो, याला फक्त पॅनल आहेत, हे अल्पेक्स solar कंपनीचे येतं. अल्पेक्स मित्रांनो ही कंपनीसुद्धा मागील त्याला solar कृषी पंपमध्ये योजनेमध्ये निवडायला आली होती मित्रांनो. आणि अल्पेक्स solar पंपच्या याला पॅनल वापरतात कंपनी. आणि आपण वायरिंग गिअरिंग पाहू शकता मित्रांनो, चांगल्या प्रकारची केलेली आहे. तसंच टॅब वगैरे मारून व्यवस्थितरित्या पंप आपण चालू केलेला आहे. आणि याची मोटर पाहू शकता मित्रांनो, याला सी आर आय कंपनीला स्वतः मॅन्युफॅक्चरिंग म्हणजे सी आर आय कंपनी स्वतः करते मित्रांनो.
हलत नाही आता, पाच डॉलर झाले डॉलर झाले
म्हणजे अदर कंपनीचं कसं आहे, मोटर वगैरे दुसऱ्या कंपनी करतात. तर मित्रांनो मोटरमध्ये बघू शकता हे स पंपसेट मित्रांनो, याच्यासोबत आपल्याला तीन स्टेज येते मित्रांनो आणि पासष्ट एम एमचा मित्रांनो आउटलेट आहे मित्रांनो. ठीक आहे. आणि जवळपास याची कॅपॅसिटी मित्रांनो चाळीस ते वीस म्हणजे जवळपास मित्रांनो चाळीस मिनिटांतर चार त्रिक बारा शंभर एक छड्यापर्यंत मित्रांनो ही आपला जे मोटर आणि पंप आहे मित्रांनो कॅपॅसिटी आहे मित्रांनो. ठीक आहे.
वाईस घरी बसून जोडता येते काय?
शंभर छड्यापर्यंत हा पंप पाणी मारू शकतो. आणि पंपाचं जे वॅट आहे मित्रांनो दहा केजी आहे.
जुळतात ते.
ठीक आहे.
जोडून दे मग मी का.
एकदम ब्रँडेड मोटर आहे. ठीक आहे. आणि याचा केबल आहे मित्रांनो जवळपास शंभर फूट केबल आणि शंभर फूट रस्सी या solar पंपाला येत असते. आता याचा केबल बघू आपण कोणत्या कंपनीचा केबल आहे. तर तुम्हाला दाखवतो मित्रांनो, हा केबल आहे. हे केबल पहा मित्रांनो, हा जवळपास मित्रांनो अकरा व्होल्टेज अकराशे व्होल्टेज इथून हे होतं मित्रांनो. आणि ह्या अडीच एच क्यू एमचा केबल तीन एच पीला कंपनी वापरते. आणि हा स्वतः सी आर आय कंपनीचा केबल आहे. केबल पण मित्रांनो चांगला आहे मित्रांनो, असं काही विषय नाही. सी आर आय कंपनीचा केबल येतो मित्रांनो. आता याचा मित्रांनो फाउंडेशन वगैरे आपण चांगल्या प्रकारचं केलेलं आहे. आणि हा आपला मित्र आहे, ह्यो पण पहा कसा व्हिडिओ काढता तर <laughs> आपल्या सोबतीला येतं मित्रांनो आपल्या संग फिटिंग करायला. ठीक आहे, तर याचा मित्रांनो पाण्याचा रिझल्ट पाहू शकता, तुम्हाला दाखवतो मी. हा तिन्ही पीचा पंप आपण तिकडे बसवला आहे आणि इकडे पाईप आणलेला आहे. पाणी पाहू शकता मित्रांनो कसल्या प्रकारचं मारते हे बघू शकता मित्रांनो. आता जर सध्याचं वातावरण मित्रांनो ढगाळ वातावरण आहे आणि ढगाळ वातावरणसुद्धा पाणी बऱ्यापैकी बरं मारते. तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनल सबस्क्राईब नक्की करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला घंटी मित्रांनो ती ऑलवर सेट करा मित्रांनो. तर मित्रांनो भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो जय हिंद, जय महाराष्ट्र.